धुळे शहरातील चावरा इंग्लिश मीडियम स्कूल हे नेहमीच या ना त्या कारणाने वादग्रस्त ठरते आहे. काही दिवसांपूर्वी विद्यार्थ्यांनी फी भरली नसल्याने त्यांना परीक्षेपासून वंचित ठेवण्यात आले असल्याचा आरोप पालकांकडून करण्यात आला होता. यानंतर आता फी बाकी असलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा शाळा प्रशासनाने काही दिवसांपूर्वी ग्रंथालयामध्ये लाईट आणि फॅन बंद करून तब्बल 5 तासांसाठी कोंडून ठेवले असल्याचा आरोप पालकांकडून करण्यात आला आहे.
16 तारखेला चावरा इंग्लिश मीडियम स्कूल ही शाळा 16 तारखेला सुरू झाली. 17 तारखेपासून 16 तारखेला यांनी विद्यार्थ्यांना बसू दिलेलं आहे. 17 तारखेपासून 30 ते 50 ऑथेंटिकेट आपल्याला CCTV फुटेजमध्ये कळेल. 30 ते 50 विद्यार्थ्यांना यांनी फी न भरल्याच्या कारणाने लाईनीतून बाहेर काढून, बाहेरच गेटजवळ लाईनीतून बाहेर काढून यांनी ना लायब्ररीमध्ये फॅन लाईट बंद करून बसवलं. एवढा गंभीर प्रकार आहे. माझे मुलं हा 5 तास म्हणजे 7:30 वाजेपासून तर जेव्हापर्यंत 5-6 तास जेवढे लेक्चर राहतात तेव्हापर्यंत बसवलं. तर आज आम्ही 11 वाजेपर्यंत इथं आलो जाब विचारायला. माझे मुलं घाबरत होते बरं का. माझे मुलं आणि असे अजून अनेक पॅरेंट, अजून एक पॅरेंट आले, माझे मुलं घाबरत होते. मी बाहेरगावाला होतो, मी यांना हे पाठवलं, माझं तिकीट, ट्रेन तिकीट पाठवलं, यांना सांगितलं, व्हॉट्सअपवर यांच्याशी कम्युनिकेट केलं, यांना ऑथेंटिकेट तिकीट पाठवलं, तरी यांनी मुलांना वर्गात बसू दिलेले नाही. मला
मागणी काय आहे तुमची?
ऐका, कायदेशीर RTI, Right to Education Act मध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे की बुवा तुम्ही कोणत्याही कारणास्तव, कोणताही कारण असो, फी तर क्षुल्लक कारण आहे, कोणत्याही कारणास्तव तुम्ही या मुलांना डांबून ठेवू शकत नाही. परंतु यांनी लायब्ररी डांबून ठेवलं, फॅन लाईट बंद केलं. त्याच्या 11 वाजेपासून आलो. शिक्षण अधिकारी आम्ही कुंवर मॅडमांना फोन केला, ते VC वर होते. हा नगराडे शिक्षणाधिकारी कुंवर मॅडमांना आम्ही इथून फोन केला, त्यांनी within a fraction of second VC मध्ये असताना विषय गंभीर काय आहे समजून घेतला. त्यांनी लगेच नगराडे साहेब आणि तीन शिक्षण विभागातील तीन अधिकाऱ्यांना कुंवर मॅडमांनी लगेच पाठवलं. त्यांचे आम्ही पालकांचे थोडे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ते शिक्षण अधिकारी आले, हे एवढे मुजोर झाले प्रिन्सिपल, आता तुम्ही तुमच्याकडे ती पण रेकॉर्डिंग आहे, एवढे मुजोर झालेले आहेत. शिक्षण अधिकारी कुंवर मॅडमांनी जिल्हा परिषद प्राथमिकच्या जिल्ह्याच्या प्रमुख अधिकारी कुंवर मॅडम, त्यांनी तीन शिक्षण विभागातील अधिकारी पाठवले, त्यांचा देखील यांनी ऐकलं नाही. 17 तारखेचे 22 तारखेचे फक्त CCTV footage द्या, ते सुद्धा यांनी आम्हाला दिलेले नाही. आम्हाला दाखवा, समोर स्क्रीन आहे, दाखवा, ते सुद्धा यांनी दाखवलेले नाही. या प्रकारे यांनी अनेक गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल केलेले आहे.
मागणी काय?
प्रत्येक सेक्शन वाईज यांनी कोणत्या प्रकारे गुन्हा केलेला आहे ते मी दाखवून दिलेलं आहे.
आता
शिक्षण अधिकारी जे आले त्यांनी
मागणी काय आहे?
मागणी, आता मागणी काय तुमची?
मागणी काय आहे?
आता आमची ही मागणी आहे, आमचे जे मुलांवर मानसिक शारीरिक अत्याचार झालेला आहे त्याच्या प्रती, त्याच्या विरुद्ध यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
अतिशय फक्त माझेच नाही आणि 30 ते 50 मुलं आहे, अतिशय जबाबदारीने सांगतोय, 30 ते 50 मुलांवर जे शिक्षणापासून वंचित झालेले, त्यांच्यावर शारीरिक मानसिक परिणाम झालेला आहे, तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं. आमच्या मुलांना जेवढे 30 ते 50 मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी त्यांचे पूर्ववत हे जे धाक भीती यांनी झाली, यांनी जे डांबून ठेवलं, तुझ्या पालकांना पैसे घेऊन आणायला लाव तेव्हा तुला बसवू, हे जे होतं याच्यासाठी आमच्या जेवढे 30 ते 50 मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी काउन्सिलिंगची टीम बोलवण्यात यावी. आमच्या मुलांची मानसिक स्थिती चांगली राहील ह्याच प्रकारे आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही शिक्षण अधिकारी कुंवर मॅडम यांना अतिशय नम्र विनंती करतो.
दरम्यान तब्बल 6 ते 7 वर्षांपासून अनेक विद्यार्थ्यांची फी बाकी असून या संदर्भात विद्यार्थ्यांच्या पालकांना वेळोवेळी संपर्क करण्यात आला. मात्र फी भरण्यासाठी पालकांकडून टाळाटाळ केली जात असल्याचं शिक्षकांनी सांगितलं आहे. विद्यार्थ्यांना डांबून ठेवल्याचा कोणताही प्रकार शाळेत घडला नसून या उलट पालकांनी शिक्षकांसोबत अर्वाच्य भाषेत बातचीत केल्याने महिला शिक्षकांमध्ये भीतीचं वातावरण असल्याचं शाळेतील शिक्षकांनी सांगितलं आहे. तर काही पालकांच्या या गंभीर आणि खोट्या आरोपांमुळे शाळा बदनाम होत असून अशा प्रकारे शाळेची बदनामी करणं थांबवावं, तसेच शासनाने विना अनुदानित शाळांसाठी फी न भरणाऱ्या पालकांसाठी कायदा निर्माण करावा अशी मागणी केली आहे.
माझं नाव सोनल जितेंद्र पिंगळकर आहे. मी ह्या स्कूलमध्ये गेल्या 26 वर्षापासून काम करते आहे आणि सदर आजची घटना जी घडली आहे तर एका पाल्याचे आई वडील हे इतर जणांना घेऊन आले आणि आमच्या महिला शिक्षकांवर धावून आले आणि त्यांनी असं सांगितलं की शिक्षकांनी आमच्या पाल्याच्या पाया पडल्या पाहिजे आणि त्यांनी शिक्षकांची लाज वगैरे काढली आणि अर्वाच्य भाषा ते वापरत होते आणि जोरात ते आवाज करत होते आणि ह्याच्यामुळे सगळ्या महिला शिक्षक वर्ग आमचा जो आहे तो थोडा दडपणाखाली आलेला आहे की असं वर्तन जर वारंवार घडलं तर मग आम्ही कुठे न्याय मागायचा, कोणाशी बोलणी करायची, हे सगळं आहे. आणि सगळ्याच माझ्या बहिणी थोड्या घाबरलेल्या आहे आणि सकाळी 7 वाजेपासून आम्ही सगळ्या इथेच आहोत. तर हे वारंवार घडतंय पण हे मीडियापर्यंत आजपर्यंत आलं नाही किंवा आम्ही ह्या गोष्टी की आमचेच पालक आणि आमचेच पाल्य आहे म्हणून आम्ही ह्या गोष्टी कधीच बाहेर येऊ दिल्या नाही. पण आता हे अति व्हायला लागले आणि हे वारंवार होतं आहे. गेल्या काही 5-6 वर्षापासून या गोष्टी खूप घडत आहे. तर तुम्ही बघू शकता की माझ्या सगळ्या महिला वर्ग आमची हीच मागणी आहे की पालकांनी जे वर्तन आहे शिक्षकांप्रती आणि आमच्या मॅनेजमेंटप्रती ते जरा नरमाईच असलं पाहिजे, समजून उमजून घ्यायला पाहिजे, कारण ते पण एक अविभाज्य घटक आहेत ह्या संस्थेचा.
मागणी काय आहे तुमची?
तर पालक, शिक्षक आणि मॅनेजमेंट, संस्था चालक वगैरे यांचं सगळ्यांचा समन्वय असलं पाहिजे. एकाची अरेरावी अशी चालणार नाही. आणि महिला शिक्षकांवर जो अन्याय केला गेला आहे, म्हणजे जे भाषा वापरली गेली आहे ती कुठेतरी बंद व्हावी. कारण शिक्षकांना आपण देश घडवतो असं जर म्हणत असू, शिक्षकांकडनं एक पिढी घडल्या जाते असं जर म्हणत असू आणि जर त्यावर महिला शिक्षकांचा जर असा अपमान होत असेल आणि त्यांचा पाणउतारा होत असेल, तर शिक्षक म्हणून मला फार खेद वाटतो या गोष्टीचा की आम्ही कुठली पिढी घडवत आहोत आणि मग उद्या उठून हे पाल्य काय आमचा मान राखतील किंवा ते आम्हाला भीती वाटते की आम्ही कुठला समाज घडवतोय.
दरम्यान शाळा प्रशासनाकडून विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. मात्र काही जणांकडून जाणीवपूर्वक शाळेची बदनामी केली जात असल्याचा संशय व्यक्त करत पालकांनी विद्यार्थ्यांनी शाळेची बदनामी होईल अशी कोणतीही खोटी माहिती प्रसारित करू नये असं आवाहन चावरा स्कूलचे फादर यांच्याकडून करण्यात आलं आहे.
पेरेंट्स, और एक बात मैं आपके तरफ बोलना चाहता हूँ। ये बात ऐसा है, अपना बच्चों को कभी फैन, लाइट और कोई फैसिलिटी अपने स्कूल में है, मैं आने के बाद में जितना जितना और बढ़ा दिया, वो सब फैसिलिटी सभी बच्चों को, सभी पेरेंट्स को, सभी टीचर को, कोई इधर आते उनका सबको हम देते रहते। ये अवसर पर अपने ऊपर ये आरोप आ गया है कि वो सब पूरा रॉन्ग है। उसके पीछे मेरे को ऐसा डाउट लगता है कोई लोगों को अपना स्कूल का नाम बदनाम करने के प्लान है। ये भी अच्छा नहीं मेंटालिटी है। प्लीज़ सोचो, हम कोई को दुश्मन नहीं, हम सबको मित्र हैं। आप लोग सब मेरा पेरेंट्स और भैया बहन बच्चा है तो मेरा बच्चा, ये मैं सोच के हम ये संस्था चावरा संस्था आपके लिए सेवा करते हैं। प्लीज़ इसमें हम्बल विनंती, allow us and help us to continue our service for the people of Dhule.
दरम्यान चावरा स्कूलवर पालकांकडून इतक्या मोठ्या प्रमाणावर गंभीर आरोप करण्यात आले असून संबंधित शाळा प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. तर दुसरीकडे शाळा प्रशासनाने आरोप फेटाळून लावत शाळेची बदनामी केली जात असल्याचा दावा केला आहे. यामुळे या प्रकरणी नेमकं काय समोर येणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.